तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह भाजपा राज्यात तब्बल 1000 प्रचार सभा घेणार आहे. राज्यात 48 मतदारसंघात भाजपा युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभांचा धडाका उडवून देणार आहे. राज्यामध्ये 4 टप्प्यांमध्ये मतदान होत आहे. वर्ध्यात पंतप्रधान मोदी 1 एप्रिलला आपली पहिली सभा करणार आहेत. पंतप्रधान राज्यामध्ये तब्बल 8 रॅली करणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तब्बल 75 सभांना संबोधित करणार आहेत. केंद्रातले भाजपचे जवळपास सर्व महत्त्वाचे नेते राज्यामध्ये सभांचा धडाका उडवून देणार आहेत. पुढचे काही दिवस हे सभांचा आणि रॅलींचा असणार आहे आणि त्या दृष्टीने आपण पाहतोय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत. अमित, एकंदरीतच पुढच्या काही दिवसामध्ये प्रचार सभांचा मोठा धुरळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वच महत्त्वाचे नेते सभा घेणार आहेत. शिवाय नरेंद्र मोदी पंतप्रधान सुद्धा महाराष्ट्रात येऊन सभा घेणार आहेत. 8 सभा होणार आहेत. काय नेमक्या या संदर्भातली सविस्तर माहिती आहे?
या सभांच्या तारखा जरी निश्चित झाल्या नसल्या तरी 1 एप्रिल पासून मोदी हे महाराष्ट्रात प्रचार करणार आहेत किंवा या निमित्ताने खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील प्रचार हा भाजप शिवसेनेचा हा धुमधडाका सुरू होणार आहे. कोल्हापूरमधून या प्रचार यात्रेची जरी सुरुवात झाली असली तरी अजूनही सेना भाजपच्या नेत्यांच्या प्रचार सभा अजून महाराष्ट्रात सुरू झालेल्या नाहीयेत. मात्र या पुढच्या काळात त्या सुरू होतील आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये किमान 2 सभा असा प्लॅन हा शिवसेना भाजपच्या मुख्य नेत्यांचा आहे. म्हणजे यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे अशा पद्धतीच्या सभा घेतील. साधारण मुख्यमंत्र्यांच्या 70 पेक्षा जास्त सभा राज्यात होणार आहे. म्हणजेच प्रत्येक मतदारसंघात किमान 2 सभा या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. आणि याआधीच भाजपनं 50 प्रचारकांची, स्टार प्रचारकांची यादी याआधीच राज्यासाठी घोषित केलेली आहे. त्याच्यामुळे दररोज कुठे ना कुठे भाजपचे स्टार प्रचारक हे दिवसाला 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त सभा घेताना आपल्याला बघायला मिळतील. शिवसेनेने पण अशीच यादी प्रसिद्ध करत प्रचार सभांची एक रणनीती ठरवलेली आहे. खऱ्या अर्थानं आता प्रचाराचा धुराळा राज्यामध्ये उडायला सुरुवात झालेली आहे.
खरे, धन्यवाद अमित दिलेल्या माहितीसाठी. अमित जोशी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर भाजपा राज्यात जवळपास 1000 प्रचार सभा घेणार आहे. 48 मतदारसंघामध्ये भाजपा युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभांचा हा धडाका असणार आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारे प्रचाराचा धुरळा आपल्याला दिसणार आहे.